मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. मित्रांनो नमस्कार. श्री बाळासाहेब भोजने, आमचे मित्र श्री बाळासाहेब भोजने यांची भारतीय जनता पक्षाच्या सातपूर मंडल उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. आपल्या अशोकनगर जवळील राज्य कर्मचारी हाऊसिंग सोसायटीचे श्री बाळासाहेब भोजने हे चेअरमन आहेत. आम्ही सातपूरकरच्या माध्यमातून आपल्याला माहीतच आहे की कोरोना काळामध्ये आपण आयसोलेशन सेंटर सुरू केलं होतं. आयसोलेशन सेंटरमध्ये बाळासाहेब भोजने यांनी अत्यंत तनमन धनाने काम केलं, हे संपूर्ण सातपूरकरांना माहिती आहे. आणि आज आनंदाची गोष्ट आहे की बाळासाहेब भोजने यांची भारतीय जनता पक्षाच्या सातपूर मंडल उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. या निमित्ताने त्यांचे चिरंजीव श्रीयुत संदीप भोजने हे या ठिकाणी आलेले आहेत. सन्मानचे कार्यकारी संपादक योगेश घुगे यांना विनंती करतो की आमचे मित्र श्री बाळासाहेब भोजने यांचा त्यांनी सत्कार करावा. आणि विशेष म्हणजे बाळासाहेब, आपल्याला उपाध्यक्षपद मिळालं आहे. उद्या नवीन वर्ष आहे आणि नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपला वाढदिवस आहे. दुग्ध शर्करा योग आपलं अभिनंदन पण करतो, शुभेच्छा देतो आणि वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
मी बाळासाहेबांना विनंती करतो की दोन शब्द आपण बोलावं.
पुढील वर्षामध्ये एक जानेवारी ते डिसेंबरमध्ये वर्षभर अधिकाधिक चांगलं काम करण्याची मला तुमच्यापासून प्रेरणा मिळो. सर्व माझे मित्र, सहकारी, वरिष्ठ या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर देशामध्ये मोदीजी, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब यांचा जो कामाचा झंझावात आहे त्या कामाचा झंझावात बघून भारतीय जनता पक्षाचं काम जे करत आहे त्याला अनेक वर्षापासून सुरुवात केलेली आहे. स्थानिक प्रशांतजी जाधव, भगवानजी काकड, आमदार सीमाताई हिरे, दिनकरअण्णा पाटील आणि आमचे सर्व सहकारी यांच्याबरोबर काम करण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी या सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
आपल्याला भारतीय जनता पक्षातून अधिकाधिक चांगल्या प्रेरणा मिळत, शुभेच्छा मिळत, काम करण्यासाठी वाव मिळो आणि आपल्या घरामध्ये या वर्षामध्ये नगरसेवकपद येवो अशाही आम्ही या निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि आपण या ठिकाणी आलात आणि आपण आणि संदीप यांनी शुभेच्छांचा सत्कार केला त्याबद्दल सन्मानतर्फे मी आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.